काँग्रेस नेते नाना पटोले यांनी अजित पवार यांच्यावर चांगलीच टीका केली आहे त्यांनी म्हटलं आहे की अजित पवारांनी मोदींचे सुद्धा वय हे विचारायला पाहिजे मग त्यांची खऱ्या अर्थाने हिंमत दिसेल सोशल मीडियावर फडणवीस अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचा व्हिडिओ सध्या खूप व्हायरल होत आहे गिरीश महाजन आणि अजित पवार यांची काय हालत करून ठेवली आहे त्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलंच आहेत आपल्या काकांचा वय विचारण्यापेक्षा अजित पवारांनी मोदींचं वय विचारायला पाहिजे अशी जोर टीका नाना पटोले यांनी अजित पवार यांच्यावर केली आहे महाविकास आघाडीमध्ये जागा जवळपास फायनल झालेल्या आहेत योग्य वेळेवर आम्ही या जागा सगळ्या डिक्लेअर करू आणि संघटनात्मक काँग्रेस आत्ता महाराष्ट्रामध्ये एकदम मजबूत आहे आणि निकालही महाविकास आघाडीच्या बाजून आपल्याला यावेळेस पाहायला मिळतील जागा वाटप ऑलमोस्ट निश्चित आहे कसा फॉर्म्युला असणार आहे आणि सर्वात महत्वाचा तुम्हाला सगळ्या गोष्टी योग्य वेळेवर आपल्याला पाहायला मिळणार आहे त्याच्यामुळे आता आम्ही त्याच्यावर चर्चा करायला तयार नाही आहोत तुम्हाला योग्य वेळेवर ज्यावेळेस ह्या सगळ्या प्रक्रिया जेव्हा सुरू होतील निवडणुकीच्या त्यावेळेस आपल्याला पाहायला मिळेल आणि जे सगळ्यांचं तुम्ही नाव घेता सगळ्यांचा समावेश त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार नाना भाऊ ना, ना बो, ना सगळ्यांचा समावेश राहील नाना भाऊ कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांनी सरकारी अधिकाऱ्यांना कर्नाटकात प्रवेश करू नये अशा प्रकारचा इशारा दिला आहे सिद्धारामय यांनी कुठल्या कर् महाराष्ट्रातल्या सरकारी अधिकाऱ्यांनी कर्नाटकमध्ये प्रवेश करू नये अशा प्रकारचा इशारा दिला कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांनी मला त्याचं स्टेटमेंट माहिती नाही त्यामुळे मला त्याच्यावर काही प्रतिक्रिया वारंवार महाराष्ट्रात येत आहे काय आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी वारंवार महाराष्ट्रात येत आहे काय सर्व्हे भाजपनेच घेतलेला सर्वे जो आहे त्यांच्या सर्वेमध्ये चाळीस जागा महाविकास आघाडीला दाखवल्या जातात आहेत त्यामुळे स्वाभाविक आहे मोदीजी प्रचारक आहेत प्रधानमंत्री कमी ज्यामुळे ते महाराष्ट्रामध्ये प्रचाराला येतात कल सूरज चव्हाण को ईडी ने अरेस्ट किया है क्या कहेंगे तो ईडी का काम है अब क्या करें उसके लिए वो ईडी को अब नया इशू नहीं है ईडी को अब तुम ज्यादा फोकस मत करो सर काल जितेंद्र आवळ परवाधीची त्या कार्यक्रमात आपण पण जाणार होते पण आपण ते बोलताना बोलले की आरक्षण असायला हवं तर ते न देऊन ऐंशी टक्के अन्याय केला असं त्यांनी काय बोललेत मला माहिती नाही पण आखरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शोषित पीडितांना मुख्य प्रवाहात आणलं आणि त्याच पद्धतीने संविधानामध्ये व्यवस्था निर्माण केलेल्या आहेत बाबासाहेबांचे उपकार बहुजनांवर वंचितावर मोठ्या प्रमाणात आहे ते कोणालाही नाकारता येणार नाही अजित पवार जे आहेत त्यांचे काका शरद पवारांचं वय विचारत आहे भाजपमध्ये अनेक नेते जे आहेत स्वतःच्या वर गेलेले आहे काय त्यांनी मोदी साहेबांना त्यांचं वय विचारलं पाहिजे म्हणजे बघ तुमची हिंमत काय असेल दिसेल परवा एक सोशल मीडियावर एका गाडीतला फोटो दाख व्हिडिओ दाखवला जातो आहे फडणवीस सामोर बसलेले आहेत मागं अजित पवार एकनाथ शिंदे बावर कुळे आणि गिरीश महाजन आणि अजित पवारांना आणि एकनाथ शिंदेंना काय हालत करून ठेवलेली आहे त्यांची मांजरीसारखी ते आपण पाहिलेली आहे त्याच्यामुळे त्यांनी आपल्या काकाचा विचारण्यापेक्षा आता ज्या विचारात ते गुजरलेले आहेत त्या, मत, त्या सा विचार त्या नेत्यामध त्या नेत्यांचे प्रमुख जे आहेत मोदी साहेबांचं बाई विचारलं पाहिजे राम मंदिराच्या राजकारण तापलेलं आहे अलाहाबाद कोर्टामध्ये हायकोर्टामध्ये याचिका दाखल झाली आहे का हा सोहळा रद्द करावा अगं आम्हाला त्याच्यावर कुठली प्रतिक्रिया द्यायची नाही आहे आमचे धर्मगुरू जे असतात शंकराचार्य त्यांनी जे मत मांडलेलं आहे आखरी धर्माचं रक्षण करणं धर्माचा प्रचार करणं हा खऱ्या अर्थानं आमच्या धर्मगुरूचा असतो कुठल्या पक्षाच्या नेत्याचा नसतो अजूनही मंदिराचं काम पूर्ण झालेलं नाही मंदिर वही बनायंगे असं म्हणून या देशामध्ये उद्रेक निर्माण करणारंही भाजप आता चार किलोमीटरवर भगवान श्रीरामाचं मंदिर त्यांनी बांधलं आखरी हा उद्रेक करायला काय गरज होती राजीव गांधींनी त्याच काळात हा पर्याय दिलेला होता त्याच्यामध्ये कोट कचेरी पण झाली नसती पण भाजपला भगवान श्रीरामाला राजकारणात आणायचं होतं हे त्याच्यातून स्पष्ट झालेलं होतं आणि आता भगवान श्रीराम यांना यांना धडा शिकवल्याशिवाय शहर राहणार नाही अशी परिस्थिती आज देशामध्ये निर्माण झाली रवींद्र रवीन, धनगेकर जे आपले आमदार आहेत ते पुण्यात जरी काँग्रेसचे बरेचसे नेते जाणार नसले तरी ते तिथे पुण्यात दिवे वाटण्याचा कार्यक्रम घेत आहेत बिलकुल बघा मला मुद्दा तो नाही आहे आमचे नेते राहुल गांधीजींनी परवा पण हे जाहीर केलेलं आहे की ज्या ज्या धर्मातले जे कोणी ने राजकीय नेते जे आमच्या पक्षामध्ये असतील त्यांना त्यांच्या धर्माचं काम करायला कोणाला विरोध कुठे केलेला आहे त्याच्यामुळे आस्थेचा हा विषय आहे श्रद्धेचा विषय आहे तर धंगेकर काय नवीन करतात असं म्हणायचं काही कारण नाही फक्त कोणाला ठेकादाही दिलं गेलेलं आहे आता भाजपलाच ठेका दिलेला आहे असं भाजपचे नेते बोलतात आहेत वरिष्ठ नेते बोलतात आहेत राम आमचाच आहे असं म्हणतात आहेत आता हे किती मोठा घमंड या लोकांना झालेला आहे गर्व किती मोठा झालेला आहे त्याच्यातून सिद्ध होतं शिंदे गटाचे जे, जे धरेशील माने आहे त्यांचा पत्ता कट करून राजू शेट्टींना सीट दिली जाईल लोकसभेची उमेदवारी दिली जाईल अशी चर्चा आहे मात्र राजू शेट्टींनी म्हटलं मी काही लेसा पिता नाही काय कुठल्याही कारणावर विरगडून जाईल <laughs> मला त्या घटनेचं हो माहिती नाही त्याच्यामुळे हां चला थँक्यू